ठाणे शहर police आयुक्तालयाच्या हद्दीत एम डी आणि गांजा या अंमली पदार्थाची सर्रास विक्री होत असल्याची बाब police कारवाईने पुन्हा एकदा समोर आली आहे. अंमली पदार्थांच्या विक्रीसाठी आलेल्या सात जणांना ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाने वेगवेगळ्या तीन कारवाईमध्ये जेरबंद केले असून त्यांच्याकडून एक हजार एकशे सदतीस पूर्णांक दोन ग्रॅम एम डी आणि चव्वेचाळीस किलो आठशे पंचावन्न ग्रॅम गांजा असा एकूण दोन कोटी साठ लाख तीन हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात यश आले आहे. पाच जणांना येत्या सतरा फेब्रुवारीपर्यंत police तर दोघांना न्यायालयीन कोठडी मिळाली असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखेचे police उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी शुक्रवारी ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान अंमली पदार्थाबाबत कोणाला माहिती मिळाल्यास त्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला द्यावी असे आवाहन पोलिसांनी केले आहे. याशिवाय याबाबत माहिती देणाऱ्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल असेही पोलिसांनी स्पष्ट केले आहे. ठाणे police आयुक्तालयाने अंमली पदार्थ विक्री विरोधात विशेष मोहीम राबवली. बारा फेब्रुवारी रोजी शीळ डायघर ठाकूरपाड्यात कारवाई एक हजार एकशे नऊ पूर्णांक एक ग्रॅम मॅफेड्रॉन जप्त केला. राजस्थानमधील तीन आरोपींना अटक केली तर जप्त केलेला माल हा दोन कोटी पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा होता. तसेच अंमली पदार्थ विक्रीचे आंतरराज्यीय कनेक्शन तपासण्यात आले. अकरा फेब्रुवारी रोजी अंबरनाथमध्ये चव्वेचाळीस किलो आठशे पंचावन्न ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आणि दोन आरोपींना अटक केली असून बावीस लाख पंच्याऐंशी हजार शंभर रुपयांचा गांजा जप्त झाला. दहा फेब्रुवारी रोजी उल्हासनगरात अठ्ठावन्न पूर्णांक एक ग्रॅम मॅफेड्रॉन जप्त केला. अकरा लाख बहात्तर हजार पाचशे रुपयांचा माल जप्त करण्यात आला. या तीन कारवाईंमध्ये ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांची जप्ती केली आहे. या तिन्ही कारवाईमध्ये जप्त केलेल्या अंमली पदार्थांचे उत्पादन, विक्री, वाहतूक, साठवणूक यामध्ये कोण कोण सहभागी आहे याचा तपास ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथक करत आहे. ही कारवाई ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ police निरीक्षक राहुल मस्के, सहाय्यक police निरीक्षक निलेश मोरे, जगदीश गावित, police उपनिरीक्षक राजेंद्र निकम, नितीन भोसले, दीपेश किणी, मोहन परब, police हवालदार अमोल देसाई, प्रशांत राणे, संदीप भांगरे, हेमंत महाले, महेश साबळे, हुसेन तडवी, हरीश तावडे, अभिजित मोरे, शिवाजी वासरवाड, विक्रांत पालांडे, police नाईक अनुप राक्षे, हवालदार शिल्पा कसबे, police शिपाई कोमल लादे यांनी केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.